महाराष्ट्रातला सर्वात मोठा एस
सगळ्यात मोठा स्टॉक. हो, व्यावसायिक वाहनांमध्ये वाळू विटांसाठी हे किंग म्हणून समजलं जायचं पहिलं.
बरोबर.
साडेसहा पर्यंत द्यायचं ही साडेसहा लाख रुपयापर्यंत.
जेसीबी देखील एक आपल्याकडे अवेलेबल आहे. टायर कंडिशन तुम्ही एकदा पाहून घ्या, चांगल्या कंडिशनचे टायर आहेत. Marathi commercial vehicle फॅमिली, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate आणि आज मी तुमच्यासाठी महाराष्ट्रातला सर्वात मोठा टिप्परचा स्टॉक घेऊन आलेलो आहे आणि तो सुद्धा एस मॉडेलमध्ये. टाटा मोटरचे हे जे एस मॉडेल आहे सोळा तेरा सोळा सोळा या गाड्या भरपूर फेमस राहिलेल्या आहेत. सो तो स्टॉक आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि खास पुण्यामध्ये हा स्टॉक असणार आहे. ह्या शोरूमचे जे ओनर आहेत तुषार सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो, त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं. आणि बालाजी मोटर्स पिंपरी चिंचवडमध्ये आज आपण शूट करत आहोत. सर welcome आहे, कसे आहात?
सर नमस्ते, एकदम व्यवस्थित. तुम्ही कसे आहात?
मी तर मजेत आहे. फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ शूट होतोय आणि आम्ही पाहतोय एस मॉडेलमध्ये एवढ्या गाड्या आहेत.
हो,
माझ्या मते महाराष्ट्रातला सर्वात मोठा एस मॉडेल.
सगळ्यात मोठा स्टॉक. कमीत कमी आत्ता पंधरा ते सोळा आहेत आणि दहा ते बारा अजून दुसऱ्याच यार्डमध्ये आहेत.
बरं चालतंय, ओके, बरं चालते. बरं बेस्ट डीलमध्ये आम्हाला या गाड्या भेटणार
हो नक्की, शंभर टक्के.
का? लोन फॅसिलिटी समजा जर पाहिजे असेल आपल्या प्रेक्षकांना तर.
लोन फॅसिलिटी फक्त पुण्यातल्या पुण्यात असेल.
आणि हे जे मॉडेल हे कधीचे मॉडेल असणार आहेत पाहिजे असेल तर?
हे माझ्याकडे आत्ता सध्या स्टॉकमध्ये दोन हजार नऊपासून पुढे आहेत. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदापर्यंत आत्ता सध्या तरी आहेत.
ओके
पण कमी मॉडेलचे पण असतात आणि चौदाच्या पुढचे पण असतात, पण आत्ता स्टॉकमध्ये नऊ ते चौदापर्यंत आहेत आपल्याकडे. आपल्या ग्राहकांना कोणाच्या एस एल पी वगैरे कोणत्याही व्यावसायिक वाहनं विकायची असल्यास तर आपण त्या योग्य किमतीत विकत पण घेतो.
ओके, तर स्क्रीनवरती नंबर आहे. आता आपण काही मॉडेल्स पाहूया ज्याच्यामध्ये टिप्पर सेगमेंटमध्ये भरपूर जी मागणी असते त्यानुसार आपण गाड्या कुठल्या कुठल्या आहेत याची देखील माहिती घेऊया. तर तुषार सर, आता आपल्याला जे प्रेक्षक आहेत ते भरपूर मागणी करतात या गाड्यांची, तर आपल्याला याची डिटेल द्या, किती ब्रासमध्ये, कधीचं मॉडेल आहे आणि कुठलं मॉडेल आहे.
बर, हा दोन हजार बाराचा एस के सोळा तेरा डंपर टिप्पर आहे.
बरं,
हायवा जॅकमध्ये आलेला आहे. त्याला आपण कोंबडा टिप्पर पण म्हणू शकतो.
हाय बाजार, बरं
त्याचे आपण टायर बघू शकतो. टायर चाळीस पन्नास टक्के टायर आहेत.
ओके,
पेपर तुम्हाला संपूर्ण क्लिअर भेटतील. तो आता चार ब्रासमध्ये, साडेतीन पावणे चार ब्रासमध्ये येईल.
आणि ओके हा मॉडेल.
हा मॉडेल
तर स्क्रीनवरती नंबर आहे, प्राइसिंगसाठी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि हा जे सी बी देखील एक आपल्याकडे अवेलेबल आहे.
एल एन टी केसचं मशीन आहे, दोन हजार अकराचं.
बरं,
पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटतील तुम्हाला.
बाकी मशीन वगैरे कसं काय चालण्यासाठी वगैरे?
नाही, रनिंग मशीन आहे तसं काय.
रनिंग मशीन आहे.
हो, रनिंग मशीन आहे.
बरं, चालतंय. Then हा आहे वा.
ही एस ई सोळा ते सोळा तेरामध्ये दोन हजार दहाचं मॉडेल आहे.
ओके.
हा डंपर नसून ही ओपन फाळके गाडी आहे.
बरं, अच्छा, म्हणजे ही पहिली वाळूला भरपूर चालायची.
हो हो आता ती विटा वाळू दोन्हीसाठी चालू शकते.
बरं.
ही दोन हजार दहाचं मॉडेल आहे.
आणि याची काय अप्रॉक्सिमेटली प्राइस राहील?
प्राईस याची सात लाख रुपये. आपल्या ग्राहकांना थोडंसं कमी जास्त करून देऊ आपण.
बरं, म्हणजे किमतीमध्ये मान सन्मान.
हो हो टायर वगैरे स साईच्या साई बटन आहे.
क्या बात आहे. टायर कंडिशन एकदा मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो. सो हे एम आर एफचे टायर आहेत आणि टायर कंडिशन तुम्ही एकदा पाहून घ्या, चांगल्या कंडिशनचे टायर आहेत. त्यांना ही अं, माझ्या मते ऊसाला सध्या या गाडीची भरपूर मागणी असते, ऊस तोडी कामगारांना.
हो, ऊस तोडीसाठी, विटासाठी, वाळूसाठी मल्टीपर्पज यूज होतो तिचा.
सोळा तेरा मॉडेल आहे. बरं, कधीचं मॉडेल आहे?
ही एल पी टी सोळा तेरा आहे, दोन हजार दहा मॉडेल आहे.
ओके, काय प्राईस राहील काय अप्रॉक्सिमेटली आपण जर म्हटलं तर?
ही साडेसहा लाख रुपयापर्यंत आपण कोट केली आहे.
ओके,
आपल्या ग्राहकांना कमी जास्त करून देऊ.
बरं, चालतंय. तर अं, इथे जर पाहिलं तर मल्टिपल व्हरायटीजमध्ये तुम्हाला जे टिप्पर आहेत, आता हे एस मॉडेल जर पाहिलं ना, मोस्टली हे गावाकडे भरपूर फेमस राहिलेले आहे.
हो, चालतात, सिटीत पण चालतात, बाहेर पण चालतात आणि मल्टीपर्पज वीट भट्टी वाळूसाठी चालतात.
बरोबर. त्यामुळे तुम्ही अं, म्हणजे मॉडेल्स पाहून घ्या, कधी कधीपासून आपले मॉडेल जे.
मॉडेल्स हे माझ्याकडे दोन हजार नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदापर्यंत आहेत आता सध्या तरी.
ओके. आणि एक काळ होता जे की रोडवरती आपल्याला हेच मॉडेल दिसायचे.
हो, व्यावसायिक वाहनामध्ये वाळू विटांसाठी हे किंग म्हणून समजलं जायचं पहिलं.
बरोबर. आता हा जो टिप्पर आहे हा आपण वर करून ठेवलेला आहे, हा डबल जॅकमध्ये.
हो, हा डबल जॅकमध्ये आलेला आहे.
ओके, मग याचा काय फायदा राहतो?
फायदा डबल जॅक, काहींना ज्यांची रिक्वायरमेंट डबल जॅकची असते, काहींची सिंगल जॅकची असते.
म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार हे जॅक जे आहे ते बसवलेले आहेत.
हो, बसवलेलं आहे.
ओके, चालतंय. डिझेल इंजिनमध्ये बी एस टू आणि बी एस थ्रीमध्ये हे सर्व जे मॉडेल्स आहेत.
हो, सोळा तेरा, सोळा सोळा.
ओके, हा आम्ही टँकर पण पाहतोय, हा पण एस मॉडेलमध्येच आहे.
एस मॉडेलमध्ये दोन हजार अकरा सिंगल ओनर, दोन हजार सोळा सोळा टँकर आहे. दहा हजार लिटरची टँक आहे त्याचा, वॉटर टँक.
ओके, सध्या उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे ह्या टँकरची सुद्धा भरपूर मागणी असते बरं का.
हो हो
सो स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या ठिकाणी कॉल करा, ह्या मॉडेलच्या बाबतीत देखील तुम्ही माहिती घेऊ शकता. हा कधीचं मॉडेल आहे?
हे दोन हजार नऊची आहे. आहेत भरपूर आता नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा भरपूर असे मॉडेल्स अवेलेबल आहेत आता.
अं, मा ओके, Then हा नऊशे नऊ, याची काय डील देते आम्हाला एल पी टीमध्ये?
हा नऊशे नऊ एल पी टी बॉडीवाली बॉडीमध्ये ते आपण साडेचारमध्ये द्यायचा आहे.
ओके
कस्टमर असेल तर कमी जास्त आपण मान सन्मान करू.
ओके, प्लेन बॉडीमध्ये असणाऱ्या टिप्पर वगैरे नाही आहे. Then हा दहा हजार लिटरमध्ये टँकर आहे, याची काय बेस्ट डील देते आम्हाला?
तो दोन हजार दहाचा वॉटर टँकर आहे, दहा हजार लिटरमध्ये, पेपर वगैरे संपूर्ण क्लिअर भेटतील.
बरं,
तो आपण साडेसहापर्यंत द्यायचा आहे आपल्याला.
साडेसहापर्यंत.
हो,
ओके, आणि हा नऊशे नऊ टिप्परमध्ये?
नऊशे नऊ टिप्पर दोन हजार अकराचा आहे.
बरं,
आर सी टिप्पर आहे, पेपर वगैरे संपूर्ण क्लिअर भेटतील. तो आपल्याला सहा लाखापर्यंत द्यायचा आहे.
सहा लाखामध्ये. ओके, तर यांचं जे शोरूम आहे, आपलं लोकेशन एकदा सांगून द्या बरं.
लोकेशन आहे Aundh Ravet B R T S road, Tathawade, Pune.
Tathawade, Pune. हा किती ब्रासमध्ये येतो? चारशे.
चारशे सात आहे तो, दोन हजार चौदाचा आहे.
बरं, ओके
ऑल पेपर क्लिअर्स आहे. वन एक ब्रासमध्ये चारशे सात येतो तो.
ओके. आणि हा कंपनी फिटेड आहे की आउटफिटेड? म्हणजे म्हणजे कंपनीचा टिप्पर आहे.
कंपनी फिटेड आहे तो. हो हो
काय बेस्ट डीलमध्ये देत आहे आम्हाला?
तो साडेसहापर्यंत देऊ आपण.
ओके, एक ब्रासमध्ये असणार आहे.
आपले गिरे आपले कस्टमर असेल तर आपण मान सन्मान करू.
एक यांच्याकडं मॅक्सी ट्रक जी पिकअप आहे बोलेरोची ती सुद्धा आहे. सो की दोन हजार चौदाचं मॉडेल आहे सर हे.
दोन हजार चौदाची ती.
ओके, ही अजून रिफर्बिश झालेली नाही.
ही काल परवाच गाडी आलेली आहे, त्यामुळं ती दोन हजार चौदाची ऑल पेपर क्लिअर करून चार लाखापर्यंत आपली अपेक्षा आहे, पण आपण कमी जास्त थोडंफार करून देऊ अजून.
बरं, काय डीलमध्ये आहे आम्हाला? चार लाखापर्यंत. ओके, चालेल. सो ही गाडीसुद्धा इथे अवेलेबल आहे. बालाजी मोटर्स या ठिकाणी हा पूर्ण स्टॉक तुम्ही पाहू शकता. त्यामुळे तुमची देखील भरपूर मागणी होती की टिप्पर सेगमेंटमध्ये आम्हाला एस मॉडेल पाहिजे, टँकर पाहिजे, तर तो स्टॉक इथे नक्कीच उपलब्ध आहे. तर स्क्रीनवरती नंबर आहे तुषार सरांचा, सो त्यासाठी सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आणि प्रत्येक गाडीची जी डील आहे, समजा तुम्ही नंबर पाहू शकता, आपण व्हिडिओमध्ये सर्व नंबर मेन्शन केलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही नंबरची गाडी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज जरी केला तर त्या ठिकाणी आपण माहिती.
नक्कीच नक्कीच.
बरं, चालतंय. तर दोन शब्द आता पहिलाच व्हिडिओ आपल्या प्रेक्षकांसाठी.
बालाजी मोटर्स हे दहा ते बारा वर्षापासून ह्या कमर्शियल व्हेकलमध्ये डील करते, तर आपलं व्यवहार हे पारदर्शक असतात, त्यामुळं पेपर्स वगैरे आपण संपूर्ण क्लिअरच देतो.
ओके,
आणि जरी विकत जरी घेतल्या तरी आपण पारदर्शक व्यवहारानेच विकत घेतो.
त्यामुळे तुमची व्यावसायिक वाहन जर विकायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी भेटूया पुढच्या असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर.
Thank you sir, आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आभार.